काल श्रीक्षेत्र केदारनाथ तालुका हदगाव येथे सेवा करण्याचे भाग्य हिंगोली लोकसभेचे माजी खासदार सुभाषरावजी वानखेडे साहेब यांना लाभले आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वानखेडे साहेबांनी केदारनाथ येथे महाप्रसादाचे आयोजन केले होते यावेळी अनेक भक्त मंडळींनी प्रभू केदारनाथांच्या आशीर्वादाने पावन असलेल्या महाप्रसादाचा लाभ घेतला महाप्रसादाच्या कार्यक्रमानिमित्त अनेक कार्यकर्त्यांनी वानखेडे साहेबांच्या भेटी घेतल्यात व पुन्हा एकदा वानखेडे साहेबांच्या हस्त विजयाचा भगवा फडकू दे म्हणून केदारनाथ चरणी प्रार्थना केली निसर्गरम्य भक्तिमय वातावरणात कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत हर हर महादेवाच्या जयघोषात प्रभू केदारनाथांच्या आशीर्वादाने महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला यावेळी शामराव मामा चौहान युवा नेते दादा वानखेडे माधव पवार शंकर मुळे नामदेव वाकुडे शंकर वानखेडे गोविंद वानखेडे दिनेश श्रीरामज्वार बाला देशमुख शिवराज कदम बाळू माने शुभम पडळकर स्वप्नील पडळकर अमोल वानखेडे साई पाटील अमोल पाटील व अनेक भक्त मंडळी उपस्थित होती ए एस न्यूज महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम